दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
परभणी येथे नुकत्याच झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना आणि पोलिसांकडून करण्यात आलेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेवर सर्व संविधानप्रेमी आणि बौद्ध बांधवांनी तीव्र निषेध नोंदवला आहे. या निवेदनावेळी त्यांनी अनेक मागण्या देखील केलेल्या आहेत. परभणी येथे झालेल्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण घटनेची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. कलम एकशे शहाण्णव भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस अन्वये सक्षम न्यायालयामार्फत या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी. चौकशी सेवानिवृत्त नाही तर सिटिंग न्यायाधीशामार्फत व्हावी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांची सीआयडी चौकशी होऊन त्यांना तात्काळ निलंबित करावे. परभणीतील सर्व police स्टेशनचे सीसीटीव्ही फुटेज तातडीने जप्त करून तपासले जावे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबास शासकीय मदत व एका व्यक्तीस नोकरी देण्यात यावी. पोलिसांनी तरुणांवर दाखल केलेले खोटे गुन्हे तातडीने मागे घेण्यात यावे.
या भारतामध्ये लोकशाही राज्य आहे आणि या लोकशाही राज्यामध्ये ज्या महापुरुषाने या भारताला आदर्श अशी संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाची प्रतिकृती अम, परभणी येथील ज्या नराधमाने त्याची विटंबना केलेली आहे, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी मोर्चा आणलेला आहे. हा मोर्चाचा उद्देश असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, विटंबनाबाबत जे कृत्य केलेलं आहे, त्या जो नराधम आहे त्याच्या पाठीशी कोणती शक्ती आहे ती शोधल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, अशी आमची विनंती आहे. आणि त्याच्या पाठीमागे असणारी जी शक्ती आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, तरच हा समाज थांबणार आहे, अशी मी सर्वांच्या वतीने विनंती.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या असंवैधानिक टिप्पणीचा देखील जाहीर निषेध करण्यात येत आहे. या मागण्या मान्य न झाल्यास चांदवड शहर व तालुक्यातील जनता संविधानिक मार्गाने तीव्र आंदोलन करेल, याची सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील, असे या निवेदनाद्वारे सांगण्यात आले आहे. नितीन जाधव, दक्ष न्यूज, चांदवड.